नुकतेच बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल हाती लागलेला आहे आणि त्यामध्ये आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर जेडीयूच्या युतीने दोनशेहून अधिक जागांवर आघाडी मिळवलेली आहे. खरं तर त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात येतोय. एकंदरीत आपण या ठिकाणी पाहतोय या पिंपरी चिंचवड शहरातील सर्वच भाजपचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आपल्यासोबत आहे. बापू, खरं तर मोठं यश जे आहे भारतीय जनता पार्टीला त्याचबरोबर आपल्या युतीतील सहकार्य पक्षांना मिळालेलं आहे. एकंदरीत आपण पाहतोय दोन हजार वीसचा देखील रेकॉर्ड आपण मोडलेला आहे. दोनशेहून अधिक सीटांवर आपली आघाडी आहे, काय सांगाल?
खरं तर मनापासून खूप आनंद होतोय. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा तळागाळापर्यंत काम करणारा कार्यकर्ता आहे. ज्या विधा बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण देशामध्ये जे फेक निगेटिव्ह पसरवलं होतं त्याचं तर खरी मोठी चपराक आहे की वोट चोरिया हा विषय घेऊन खरं तर विरोधक समोर आलं होतं, पण त्यांना केराची टोपली खरं तर मतदारांनी दाखवलेली आहे. कारण या मतदारांचा, या देशातील सगळ्या मतदारांचा भारतीय जनता पार्टीवरती मोठा विश्वास आहे. देशाचे आदरणीय कंकर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारवरती मोठा विश्वास आहे. आपण सगळ्यांनी पाहिले की बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एवढी मोठी चक्रा चपराक खरं तर आपल्या सगळ्या बाकीच्यांना विरोधकांना त्यांनी दिलेली आहे. अशी चपराक खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळे जेवढे काही विरोधक असतील भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले त्या सगळ्यांना मिळणार आहे.
निश्चित आपण पाहतोय जे एक्झिट पोल होते ते आपल्या फेवर होते, मात्र एक्झिट पोलपेक्षा अधिक सीट आपल्याला मिळतात आहे. एकंदरीत विरोधी पक्षांकडून वोट चोरीचा मुद्दा वारंवार ज्वलंतित करण्यात येत होता, मात्र निकाल काहीसा वेगळा आपल्याला पाहायला मिळतोय, भारतीय जनता पार्टीला भरघोस यश मिळताना दिसतंय.
विरोधक आपलं काम करत असतो, खरं तर मतदारांनी आपलं काम केलेलं आहे. आपण पाहिलं की ज्या पद्धतीने फेक निगेटिव्ह पसरवला होता तो फेक निगेटिव्ह विरोधकांनी विरोधकांचा तो कायमचा मुद्दा आहे. ज्यावेळेस एखादी निवडणूक हारल्यानंतर काहीतरी मुद्दा समोर लोकांसमोर घेऊन यायचा तर असा फेक निगेटिव्ह सारखा मुद्दा ती घेऊन येत असतात. पण जनतेचा पूर्ण विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरती आहे.
ज्या पद्धतीने आज तुम्ही जल्लोष साजरा करताय, आता महानगरपालिका निवडणुकी निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत, आपली तयारी झालेली आहे, तुम्ही देखील शंभर पारचा नारा दिलेला आहे, आपलाच महापौर बसणार आहे, तुमचे तुम्ही हे ठामपणे सांगताय.
हे कुठल्या बेसवर आम्ही सांगतो, कारण भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक एवढी मोठी रचना आहे की बूथ प्रमुखापासून ते अध्यक्षापर्यंत ही आमची पूर्ण रचना लागलेली आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे ताकदीचे उमेदवार आहेत आणि गेले सातत्याने आमचे चारही आमदार या भागामध्ये काम करत आहेत, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत आहेत. आपण पाहिलं की जन की बात मधून सगळे आमदार आपल्या समोर जात आहेत. येथील जेवढे प्रश्न आहेत ते विधानसभे अधिवेशनामध्ये मांडून लोकांच्या ज्या अडीअडचणी सोडवण्याचं काम करत आहेत. त्यामुळे येथील जनता ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. त्यामुळे आमचा जो नारा आहे या जनतेच्या मनावरती आपण शंभर टक्के अधिराज्य गाजवतो, त्याच बेसवर आम्ही सांगतो की आम्ही शंभर पारचा नारा करणार.
आमदार उमा खापरे देखील आपल्या सोबत आहे. ताई, बिहारचा जल्लोष तुम्ही या ठिकाणी साजरा करता, आता निवडणुका देखील आपल्या महानगरपालिकेच्या आहेत, मात्र आपलाच मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी असं समजते की आता शरद पवार गटाबरोबर आघाडी करणार आहे आणि त्यांनी देखील सांगितलं की आमचाच महापौर बसणार, कसं पाहताय तुम्ही?
कोणी कोणाबरोबरही आघाडी करावी, कोणी कोणाबरोबर जातंय, कोणी कोणा आघाडी करतंय याचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आज बिहारच्या निवडणुका जर पाहिल्या तर बिहारच्या निवडणुकांमध्ये इतके विरोधक उलट सुलट बोलत होते, मतदान चोरी आणि हे ते, चपराक बसले चपराक त्यांना. त्यामुळे हीच चपराक जे इथले काही विरोधक बोलतील त्यांना हीच चपराक पडणार आहे. कारण भारतीय जनता पार्टीने तसंच देवाभाऊनी या देवेंद्रजींनी या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये जो विकासाची गंगा आणली, आमचे दोन्ही आमदार असतील, तिन्ही आमदार असतील, तिन्ही आमदारांच्या माध्यमातून मी स्वतः आहे, तिन्ही विधानसभेमध्ये जेवढ्या पद्धतीने आम्ही काम केलं निश्चितच ते काम त्यांच्या कोणी आमदारांनी केलेलं नाहीये. त्यामुळे ह्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसणार असा विश्वास आम्हाला आहे. बिहारचा जल्लोष आम्ही करतच आहोत, परंतु पिंपरी चिंचवडचा जल्लोष सुद्धा या ठिकाणी केला जाईल. मला विश्वास आहे आमच्या अध्यक्षांच्या माध्यमातून संघटनात्मक जी रचना झालेली आहे त्या रचनेच्या माध्यमातून शत्रुघ्न भाऊ बापू काटेंनी जो शंभरचा नारा दिलाय त्या शंभरच्या नाऱ्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांसहित त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितच बापूंच्या माध्यमातून होणारी ही महानगरपालिका जी आहे तिथे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा डंका आम्ही पेटवणार.
आमदार उमा खापरे यांनी देखील जे आहे इच्छा व्यक्त केली की यंदा आम्हीच जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर बाजी मारणार आहे. त्यांनी देखील ठाम विश्वास व्यक्त केलाय. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही, शहराध्यक्षांनी शंभर पारचा नारा दिलाय, आपलाच महापौर बसेल असं ते म्हणतात आहे, पण दुसरीकडे आपण पाहतोय तुमचाच मित्र पक्ष पक्ष असलेला राष्ट्रवादी आता शरद पवार गटाबरोबर त्यांची जवळकी वाढलेली आहे, ते सोबत निवडणूक लढवण्याच्या तयारीत दिसतात आहे. त्यांनी देखील सांगितले समोर कोणी असलं तरी आमचाच महापौर बसणार.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता आज आपण बिहारच्या निकालाच्या निमित्तानं आपण इथं जल्लोष साजरा करतोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची ही जनतेशी युती आहे आणि जनता भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि भारतीय जनता पार्टी ही जनतेबरोबर आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये आमचे जे अध्यक्ष बापूसाहेब काटे यांनी शंभर पारचा नारा दिलाय तो आम्ही शंभर टक्के यशस्वी करणार. कोण कुणाबरोबर आहे त्यापेक्षा जनता आमच्या बरोबर आहे आणि आम्ही जनतेबरोबर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होणार.
निश्चित आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा ठाम विश्वास आहे की महानगरपालिकेमध्ये देखील बिहारप्रमाणेच भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल, महापौर देखील आमचाच बसेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्वतः शहराध्यक्ष बापू काटे यांनी देखील शंभर पारचा नारा दिलाय. मात्र दुसरीकडे जर आपण पाहतोय तर भारतीय जनता पार्टीचाच मित्र पक्ष असलेला राष्ट्रवादी तो आता शरद पवार गटाबरोबर त्यांची जवळकी वाढलेली आहे आणि त्यांनी देखील जे आहे महापौर पदावर दावा केलेला आहे. आता निश्चितच हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आज जल्लोष साजरा करते, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर कशा पद्धतीने यामध्ये जल्लोष साजरा करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी चिंचवड.